सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी. तर आता पीक विमा 2025 अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट इथं आलेली आहे. तर आता खरीप पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? आता पीक विमा 2025 इथं मंजूर झालेला आहे. तर आता अतिवृष्टी भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही खरीप पीक विमा इथं आता मंजूर झालेला आहे. आता पैसे खात्यामध्ये कधी येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे? तर आता यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मका, भात तर या पिकांचा जो काही पीक विमा आहे त्याचप्रमाणे भरपाई हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये ठराविक जे काही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, तर आता यंदाचा जो काही 2025चा पीक विमा आहे अतिवृष्टी भरपाई यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, लातूर, बीड, नाशिक, धुळे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, जळगाव, अहिल्यानगर, जालन्यासह जे काही पीक विमा इथं लागू झालेला आहे, अतिवृष्टी भरपाईसुद्धा इथं लागू झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही अपडेट इथं आलेले आहे, खरीप पीक विमा 2025 अपडेट इथं नवीन अपडेट आलेली आहे. तर आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत आता यामध्ये अतिवृष्टी, पूर, पाणी साचणे, ढगफुटी या कारणामुळे जर तुमचं नुकसान जर झालेलं असेल तर नुकसान नोंदणी प्रक्रिया सुरू. तर आता तलाठी कृषी सहाय्यक सर्वे, आता ज्यांच्या कोणाच्या शेतामधील सर्वे झालेले नसतील तर अशांनी लगेच तुम्ही तुमच्या शेतामधील सर्वे झाले की नाही याची तपासणी करा. यादीमध्ये नाव नसेल तर यादीमध्ये नाव टाकून घ्या. पीक विमा मंजूर का होतो? तर आता बरेच शेतकऱ्यांच्या कमेंट्स येतात की पीक विमा कधी मंजूर होतो. तर ज्यांनी पीक विमा फॉर्म भरलेला आहे व याच शेतकऱ्यांना पीक विमा जे काही पैसे आहेत ते दिले जाणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही पीक विमा फॉर्म भरलेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर 72 तासाच्या तुम्ही तुमच्या पिकाची नोंद करणे आवश्यक आहे. तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग जे काही तुमच्या शेतामध्ये असेल तर त्यांची 72 तासाच्या तुम्हाला इथं तक्रार करायची राहते. सातबारावर पिकाची नोंद, तर तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करायची राहते. ई पीक पाहणी तुम्ही जर केलेली नसेल तर लगेच करून घ्या. ज्यांची कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये नेमून दिलेल्या सहाय्यकाच्या माध्यमातून तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. आता ज्यांच्या कोणाच्या सर्वे झाले नसतील तर अशांनी पटवारी तलाट्याला भेटून तुम्ही तुमचे पंचनामे करून घ्या. खोटे पंचनामे असतील तर तुमचा पीक विमा इथं नाकारला जाऊ शकतो. तर आता यामध्ये पैसे किती मिळतात? तर यामध्ये पिकांचा प्रकार हेक्टरी, तर आता पिकांच्या प्रकारावर अवलंबून राहते, हेक्टरीनुसार अवलंबून राहते. असं नाही की सर्वांनाच एकसारखीच रक्कम इथं मिळणार आहे. टक्केवारीनुसार त्याचप्रमाणे तुमचं नुकसान भरपाई टक्केवारीनुसार तुम्हाला इथं मिळणार आहे. पीक विमा कंपनीचा अहवाल तर यानुसार सुद्धा. तर आता 30% पेक्षा जास्त नुकसान जर असेल तर यामध्ये 8 ते 25 हजारपर्यंत काही लाभार्थ्यांना 17,500पर्यंत भरपाई इथं मिळत आहे, जे की सरासरी. तर आता अतिवृष्टी आणि पीक विमा प्रभावी जिल्ह्यांची यादी आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यानंतर बुलढाणा झाल्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यानंतर भंडारा, गोंदिया, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, तर आता यामध्ये विविध जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता दोन्ही यामध्ये अतिवृष्टी आणि पीक विमा या संदर्भात ही अपडेट इथं आलेली आहे. तर आता कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. पैसे खात्यात कधी येतात ते आपण इथं पाहणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की अधिक आम्हाला भरपाई पीक विमा मिळालेला नाही, अतिवृष्टी मिळालेली नाही, तर आता पैसे कधी येतात? तर आता जिल्हा अहवाल शासनाकडे सादर झाल्यानंतर पीक विमा कंपनीचा जो काही निधी इथं आल्यानंतर फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान इथं पैसे वाटप इथं होणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्यांचे पैसे जमा होण्याची जी काही तारीख आहे, वेळ आहे, ती वेगवेगळी असू शकते. असं नाही की एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे इथं येणार आहे. शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, तर ज्यांच्या कोणाचं यादीमध्ये नाव नसेल किंवा पीक विमाचे किंवा अतिवृष्टीचे जे काही भरपाईचे पंचनामे झाले नसतील तर अशाने ग्रामसेवक तलाट्याकडे चौकशी करा. पीक विमा फॉर्म भरल्याची पावती तुमच्याजवळ ठेवा. बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही ते चेक करा. मोबाईल नंबर. तर आता अतिवृष्टी पीक विमा कधी लागू होतो? तर आता यामध्ये जे की खालीलप्रमाणे तुम्हाला इथे लागू, तर यामध्ये 2 ते 3 दिवस जोरदार पाऊस झालेला आहे, शेतात पाणी साचलेले आहे, त्याचप्रमाणे जास्ती प्रमाणामध्ये तुमच्या पिकाचे तर नुकसान झालेले आहे. पीक जे काही आवडी व पडणे म्हणजे पीक आडवं पडलेलं आहे, म्हणजे झोपलेलं आहे पीक. त्यानंतर काळवीपूर्वी नुकसान झालेलं असेल तर 30%पेक्षा जर जास्ती नुकसान असेल त्यावेळेस पीक विमा इथं दिला जातो. नुकसान नोंद कशी करायची? तर आता तुम्हाला ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी सहाय्यक, तर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स काय क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा ऑफलाईन यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता किंवा 14447 तर हा पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर आहे. तर तुम्हाला 72 तासाच्या आत जे काही तुमच्या शेतामध्ये तक्रार करायची. समजा एक्झाम्पल आज पाऊस पडला तर तुम्हाला आजपासून ते 72 तास म्हणजे 9 वाजतापासून पाऊस सुरू झाला तर त्यापासून 72 तासाच्या तुम्हाला तुमची तक्रार करायची राहते. तर इथून तुम्हाला बरेच शेतकऱ्यांना पीक विमा इथं उशिरा मिळतो. तर आता पंचनामा कसा होतो? तलाठी, त्याचप्रमाणे कृषी अधिकारी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन पाहणी, त्यामध्ये फोटो, क्षेत्रफळ, टक्केवारी किती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, ऑनलाईन रिपोर्ट इथं अपलोड केला जातो. त्यानुसार तुमचा पंचनामाचा जे काही अहवाल आहे त्याचप्रमाणे तुमचं यादीमध्ये नाव येते. आता तुम्हाला 72 तासाच्या आत, यामध्ये काय आहे, 72 तासाच्या आत तुम्हाला तुमच्या शेतामधील नुकसान भरपाई कळवणे अत्यंत आवश्यक आहे. CSC केंद्रावर जाऊन चौकशी करू शकता किंवा तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे या वेबसाईटवरती जाऊन किंवा पीक विम्याचे ॲप्लिकेशन आहे त्यावरती जाऊन तुम्ही तुमची तक्रार करून घ्यायची आहे. नुकसान कळताना जे काही कागदपत्र इथे लागतात, म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्ही तक्रार करता तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे, तर त्यामध्ये आधार कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, बँक पासबुक, त्यामध्ये IFSC code, खाते क्रमांक व्यवस्थित दिसला पाहिजे, पीक विमा फॉर्म भरल्याची पावती, सातबारा, त्यानंतर मोबाईल नंबर. तर हेच डॉक्युमेंट्स तुम्हाला अतिवृष्टीसाठी सुद्धा इथे लागणार आहे. तर आता तुम्ही तलाठी, कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधा. त्यानंतर क्लेम पेड आहे, अनपेड आहे, रिजेक्ट झालेला आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर बरेच जणांचा क्लेम रिजेक्ट झाला तर तुम्हाला काय करायचं आहे, तर यासाठी तुम्ही CSC सेंटरवरती जाऊन तक्रार करा. ज्यांचा कोणाचा क्लेम रिजेक्ट झालेला असेल पीक विमा कंपनीला अपील करा किंवा तुम्हाला पीक विम्याच्या प्रतिनिधीला भेटायचं असेल तर तालुक्याच्या ठिकाणी व जिल्ह्याच्या ठिकाणी त्याचं पीक विम्याचं सेंटर राहते, तिथं जाऊन भेट द्या. कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करा. कृषी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तुमचा क्लेम करून घ्या. यादीमध्ये नाव नसेल तर यादीमध्ये नाव चढून घ्या.